गुड मॉर्निंग सगळ्यांना, शुभ सकाळ. झाले का चहा पाणी तुमचा? आणि मी पण चहा पिऊन आली. बोलता पण येत नाही, एवढी थंडी आज सकाळी सकाळी. कालच्यापेक्षा आज जास्त थंडी आहे. तर आले कामावर रिक्षाने. आता बसची काय वाट बघत बसत नाही मी, रिक्षानेच येते. बसने यायला तर उशीर होईल, मग काय करायचं? चला, आपले पैसे गेले तर जाऊ द्या रिक्षाला. तर लवकर टायमावर पोचलं पाहिजे, तर ते काम ॲडजस्ट होईल नवीन घेतलेलं आपण. नाहीतर उशीर झाला तर काय उपयोग नाही मग. कामाची गरज आहे आपल्याला, काम भेटत नाही एकतर, काय करायचं? सकाळचं वातावरण छान असं मस्तपैकी. हा गार्डन, हा रस्ता, हा इथून जाते मी. पार 8 नंबरला जायचं इकडं आता. खूप थंडी आहे, रोजच्यापेक्षा जास्त थंडी आहे आता. बघा मस्तपैकी गार्डन. 5:45 वाजले तरी 5:30ला निघले होते. येता येता येतं 10-15 मिनटं लागलेच मला रिक्षा निघोस तर. 5:45 झालेच आहेत आता. चला, व्हिडिओ कसे वाटते सांगा. लिफ्टचं बटन दाबते. आली का लिफ्ट? इकडची आली, 4 नंबर.
Doors closing.
चला, सपोर्ट करा, सपोर्ट राहू द्या. आले लिफ्टमध्ये आता जाते उतरते मधून बाहेर.
Going up.
आता जाते, पटकन काम करून घेते. काही नाही, पोळ्या बनवायच्या फक्त इथं. आणि दुसरीकडे 45 माळ्यावर तिथं पूर्ण जेवण आहे, नाश्ता वगैरे. आणि त्या नवीन कामावर पण नाश्ता, जेवण सगळं आहे तिथं पण. तर चला, थंडी वाजली आता खूप. घेते काम करून, बोलते नंतर. Bye bye. दुसऱ्या कामावर ते काम झालं एक. 20 मिनिट, 20 पोळ्या बनवल्या अर्ध्या तासामध्ये. चला, आले आता कामावर, दुसऱ्या कामावर आले आता. आता हे एक तास लागेल इथं आता या कामावर, मग ते नवीन कामावर जायचं. चला, ठेवते. नवीन कामावर आता इथं घेते काम करून. तर चला, हाय, आता झाले आहेत माझे सगळे कामं. 11 वाजलेत आज. तर चला, आता घरी निघायचं. झालं आता काम. आता घरी गेल्यावर जेवण करायचं, आराम करायचा. पुन्हा संध्याकाळी यावं लागेल. संध्याकाळचा स्वयंपाक करून येणार मग कामावर. तर चला, ठेवते. कसा वाटला व्हिडिओ सांगा नक्की. आवडला तर नक्कीच लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, चॅनलला सबस्क्राईब करा. चला, बाय बाय.